नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर आज आहे वसंतपंचमी पण आणि आपला प्रजासत्ताक दिन पण. तर त्यानिमित्तानेच तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या आणि वसंतपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करूया. आणि चाललं आहे कामावरनं, आता आंघोळी वगैरे झाल्या सगळ्यांच्या. तर यश तर आत्ताच उठलेला आहे, हे बघा ब्रश करतोय. <laughs> आज सुट्टी त्याच्यामुळे आणि त्याला बरं पण नाही वाटत आहे म्हणून तो झोपलेला होता. तर आता चालले कामावरनं, चाललाय टीव्हीवर बघा शो बघतोय आम्ही परेडचा वगैरे. तर चला बघूया पुढची काय काय तयारी होते. थंडी तर खूप आहे, काही कामं करायचे मन नाही होत माझं, तर खूप म्हणजे खूपच थंडी आहे ह्यावर्षी. तर चला बघूया पुढे काय काय तयारी होते ती.
तर चला कामाची सुरुवात झालेली आहे. सकाळी तर असतंच, पण सकाळी आंघोळी वगैरे सगळं आवरून झालं आहे. यशला बरं नाही आहे त्याच्यामुळे तो झोपला होता. तर अंथरूण बाकीचं आवरायचं राहिलं आहे, तो आता उठलेला आहे. उठला आहे तोपर्यंत अंथरूण वगैरे आवरून घेतलं आणि मग म्हटलं झोपेल तो, त्याला ब्रश वगैरे करायला लावला. मग आंघोळी, मुलं आजारी पडले की मग आपल्यालाही काही घरात कामं वगैरे सुचत नाही, मग त्यांच्या आजूबाजूलाच राहावं लागतं. मुलं लहान असो की मोठे. तो आता 8वीमध्ये आहे, पण तरीही मम्मी मम्मी त्याला औषधं द्या, गोळ्या द्या, सगळं जागेवर लागतं. पण ताप येत होता त्याला भरपूर, म्हणून तो शाळेतही गेला नाही. म्हणून कामं सगळी स्लो चाललेली आहेत. पण आज आहे सरस्वती पूजन, तर मग म्हटलं चला सरस्वती पूजा वगैरे करायची, मग सगळे कामं आटकून देऊ फटाफट. मग रेडी वगैरे झाली, आंघोळ तर केव्हाचीच झाली होती, पण थोडं आवरलं. मग त्याच्यानंतर स्वतः रेडी झाले. ते अगदी जरुरी असतं. रोज सकाळी आपण आंघोळ वगैरे झाली की छान असं घरातल्या घरात थोडंसं का होईना पण रेडी व्हायचं, म्हणजे जरा प्रेझेंटेबल राहायचं, म्हणजे आपल्यालाही चांगलं वाटतं आणि समोरच्याला बघण्यालाही चांगलं वाटतं आणि आपल्याला उत्साह येतो अजून आपण प्रेझेंटेबल राहिलं की कायम. तर मग आता इथे भांडे वगैरे घासून घेते, चहाची वगैरे. मग त्याच्यानंतर देवाची भांडे वगैरे घासून घेते, दिवे ताट वगैरे. ते रोजच्या रोज घासले तरीही खराब होता, पण म्हटलं मग चला आज काही DIY liquid तर नाही बनवलं आहे, पण फास्टमध्ये पितांबरीने मी सगळे तांब्याचे भांडे वगैरे घासून घेतले देवाचे, कारण पूजेला लागणार आहे त्याच्यामुळे. तेच काम करत होती मी ते. सकाळी उठून काय कामं राहतात आपले, तेच कामं रोजचेच, पण ते सुद्धा आपल्याला एक असं उत्साहामध्ये केलं ना तर खूप छान वाटतं. असं दिवस असा आपला फ्रेश व्हायला पाहिजे आणि कामाचा उत्साह, आपल्या घरातलेच काम जरी असलं पण ते आपल्याला करावं लागतं हे समजून कधी चाललं ना तर घरातले कामं अगदी झटपट आणि खूप आवडीने आपण करतो ते आणि अगदी प्रेझेंटेबल म्हणजे कामं होतात, अगदी टाईमनुसार होतात. आणि माझं तर टाईम मॅनेजमेंट असतं की इतक्या टायमापर्यंत इतकी ही कामं झालीच पाहिजे आणि नंतर मग दुसऱ्या कामाचं शेड्यूल असतं. म्हणजे प्रत्येक कामाचं एक असं ठरवून घेतलेला टाईम असतो, त्यानुसार कामं झाली तरच ते सगळे कामं वेळेत पूर्ण होतात. आणि सतीश त्यांची शिफ्ट वगैरे बदलते, तर त्याच्यामुळे त्या हिशोबाने मला सगळ्या कामांचं मॅनेजमेंट करावं लागतं. तर मी त्याप्रमाणे कामं वगैरे करत असते. मग असतंच वरचं आपलं रोजचे कामं तर असतातच, पण नंतर दुसरंसुद्धा थोडंफार चालूच असतं, काही कामं असो. तर आपल्याला थोडंसं प्रेझेंट ठेवून ते कामं जर केली ना तर अगदी वेळेत आणि नियोजनबद्ध आपले सगळे कामं होतात आणि आपल्याला ते कामामध्ये हौसही येते. मी रोज कधी रोज घरच्या कामांना कधीच आपण ओझं मानू नये की ते आवडीने करावे. मी तुमच्यासोबत एकदा एक व्हिडिओ शेअर करेल की रोजच्या कामांचा कंटाळा न करता ते कामं आवडीने करून आणि आपल्याला अगदी छान वाटेल असं कामं करताना आपल्याला अगदी छान आणि मोकळं वाटेल अशा प्रकारे कामं केले ना तर खूप छान होतात. तर सगळं आवरून झालेलं आहे आणि मग आता इथे मी पूजेची मांडणी वगैरे म्हणजे दोघीकडे करत होती, इकडे पण तिकडे पण सगळे भांडे वगैरे घासून झाले. मग म्हटलं आधी पूजा करून घ्यावी, मग नंतर स्वयंपाकाचं. मग पूजेचं सगळं आवरून घेतलं. आता अगदी म्हणजे आपल्याला कशी येत नसली ना मोठ्या प्रमाणामध्ये पूजा, पण छोटी मोठी पूजा केली ना मला तर अगदी छान असं प्रसन्न वाटतं घरामध्ये. पूजेचं वगैरे केलं की कोणतंही फेस्टिवल आलं तर इथे तसं तर गुजरातमध्ये कोणतंच फेस्टिवल माहीत नाही पडत, फक्त नवरात्री वगैरे आली की धुलेटी आली की मग हे माहिती पडतं. पण जे बाकीचे आपले सण असतात मराठी ते काही माहीत नाही पडत. पण आपण घरात जर सेलिब्रेशन केले त्याचनुसार जसे महाराष्ट्रात करतात तर आपल्याला ते वेगळं फिलिंग येतं आणि खूप छानही वाटतं मला. तर त्यामुळे मी सगळं हे करत असते. पूजेचं मला आवड आहे पूजेची, पण आपलं जितकंही लहान असलं मोठं असलं मी कधीच स्वतःला लहान म्हणजे आपलं आपण मिडल क्लास आहोत की हाय मिडल क्लास आहोत हे कधीच मी असं मानून नाही घेत. आपलं सगळं चांगलंच आहे असं पॉझिटिव्हिटी कायम ठेवायची. मग मी पूजा वगैरे करून घेतली. यश पण पूजा करतो आहे आता. पुस्तकं वगैरे ठेवायची. सरस्वती माता आपल्याला सरस्वतीमुळेच आपल्या घरात लक्ष्मी वगैरे येते आणि आपण शिक्षणात चांगलं असलं मुलांनाही लहानपणापासून अशा सगळ्या पूजेच्या वगैरे सवयी लावल्या ना तर त्यांनाही सवय लागते आणि ते नेहमी असंच मोठं म्हणजे लहान असतानापासूनचं जर बघत असले ना तर मोठे झाल्यावर त्यांनाही सवय लागून तेही तसंच करतात. म्हणून हे असं सगळं करावं, सणवार असो किंवा देवाची पूजेपासून तर कोणती पूजा कधी करावी हे सगळं. तर मुलांनाही पूजेला बसवलं मी नाही, त्यांच्याजवळून पूजा करून घेतली, कारण सरस्वती मातेची खूप जरूरत असते, मुलं शिक्षण करत आहे आपले. त्यानुसार आता इथे भाजी बनवून घेते मी.
तुवेरचे जे सुके दाणे असताना तुवेरना बाकरा इकडे गुजरातीमध्ये म्हणतात, तर त्याचे अगदी छान अशी भाजी बनवते मी. तर अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, टोमॅटो अशी पेस्ट मी वाटून घेतलेली आहे आणि कांदा बारीक टाकलेला आहे कापून, तो लाल होऊ दिला. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद आणि धणा पावडर टाकायची ना. अख्ख्या 2 मिरच्या टाकलेल्या आहेत. ते चांगला मसाला परतून घेतला तेलामध्ये, तेल सुटतं तोपर्यंत, कारण आपण भाजलेला नव्हता, कच्चंच वाटून घेतला होता आणि कांदा टाकला होता. आणि तुवेरचे बाकरा हे जे असते धान्य, ते तुवेर सुक्के, आता ते भिजवून ठेवले होते रात्रभर, मग शिजवले, मग त्याच्यानंतर त्याची भाजी बनवली. तुम्ही सुक्की पण भाजी बनवू शकता आणि पातळ पण बनवू शकता. अगदी टेस्टी अशी भाजी होते. असं नाही का रोज पंचपक्वानच बनवायला पाहिजे, आपल्या घरातली रोजची जी भाजी राहील तीही अगदी छान बनते आणि भाजी रेडी झालेली आहे. त्याच्यानंतर जेवणं वगैरे झाले दुपारी, मग थोडंसं हे यांना सुट्टी होती आज सतीशला, तर त्याच्यामुळे मग हस्तकला उत्सव हा सेल आलेला आहे आमच्या silvassa ला, तर हा बघण्यासाठी आम्ही गेलो. म्हणजेच हँडीक्राफ्ट सेल होता, म्हणजेच हाताने बनवलेल्या सगळ्या वस्तू ज्या असतात ना, तर राजस्थान साईड, गुजरातमधले असे सगळे आलेले असतात तिथे. त्या साईडचे जे वस्तू हाताने बनवतात राजस्थानी लोकं किंवा गुजराती. हस्तकला हा सेल तर खूप छान राहतो, हा दरवर्षी येतो आमच्या silvassaमध्ये. तर आता कोरोनामध्ये आला होता, त्याच्यानंतर आता आला, तर इथे खूप छान वस्तू भेटतात. हे पाहे एंट्री करताना इथेच पान, वेगवेगळ्या प्रकाराचे पान आहेत, स्मोकी पान, फायर पान वगैरे सगळे. आणि इथे खाण्यापिण्याचे नाश्त्याची सोय असते, सगळं तुम्ही काही घेऊ शकता. आणि बसायलासुद्धा असतं, खूप मोठ्या प्रमाणात असा हा सेल येतो इथे. आणि खूप छान वस्तू असतात हाताने बनवलेल्या, थोड्या महाग असतात, रेंज त्यांची खूप जास्त असते, पण अगदी छान असतात ते. आपल्या लोकल म्हणजे आपण हेच ब्रँड घेतले पाहिजे लोकल लोकांकडून, की ते बनवलेले त्यांचे खूप छान असतात ते, मला तर खूप आवडतात. पण आपल्याला जितकं म्हणजे असं नाही की घ्यायचं म्हणजे आपल्याकडे पैसे नसतील तरीही आपण रिकामा खर्च करायचा. जी वस्तू आपल्याला हवी असेल, जी जरुरी आहे त्याच घ्यावं. तसं या सेल नेहमी येतो. हे बघा अगदी खूप छान असे शॉल आहेत या, अगदी हाताने विणकाम केलेल्या आणि अगदी खादीच्या आहेत सगळं. आणि टॉप पण छान आहेत खादीचे वगैरे टॉप आहेत इथे. आणि हे ड्रेस मटेरियल पण आहे, ड्रेस पण रेडीमेड ड्रेस पण आहेत, सगळं भेटतं इथे. कानातले वगैरे हे सगळे बनवलेले असतात, कानातलेसुद्धा मोतीचे वगैरे ते बनवून देतात. आणि बांगड्यासुद्धा, हे बघा ह्या बांगड्या मी घेतल्या आहेत राजस्थानीकडे. तर इथे नेकलेस वगैरे सगळं आहे. तर हे बघा सगळं खादीचे कपडे आहेत, पण अगदी छान आणि त्यांचं मटेरियलसुद्धा खूप छान असतं, पण त्यांची हाय रेंज असते खूप. आणि हे बघा हे पेंटिंग केलेली आहेत बनवलेल्या, तर अगदी खूप सुंदर आहेत, किती छान छान पेंट बनवलेले आहेत, खूप महाग आहेत पण त्या.
पण अगदी किती सुंदर दिसतं. मोठं घर असेल ना आपलं तर आपण लावू शकतो त्या, पण आपलं काही तेवढं मोठं घर नाही म्हणून मी काही घेतलं नाही. म्हणजे जे जरुरी असेल तेच घ्यायचं, रिकामे पैसे कशाला. हे मातीचे भांडे आहेत बघा, बॉटल, ताट, वाटी, ग्लास सगळं भेटतं अगदी मातीचं. आणि हे सगळे कानातले, इयरिंग सगळं नवरात्रीत आपण जे घालतो सगळे कानातले वगैरे हेच जास्त होते.
सगळ्या प्रकारचे भेटतं.
आणि हे लाकडाचे बनवलेले आहेत खेळणे वगैरे, लाकडाची खेळणी होती सगळी इथे. कानातले, देवांचे स्मॉल कपडे वगैरे सगळं. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथेच संपवते. Thank you, धन्यवाद व्हिडिओ बघितला.